हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं Ruchita's kitchen या चॅनलवरती. आज आपण इकडे बघणार आहोत अगदी झणझणीत असं भंडारी पद्धतीचं घोळीच्या खाऱ्याचं कालवण. ते कसं करायचं त्यासाठी या व्हिडिओ जो ते शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर पाहूया रेसिपी. इकडे आपल्याला कालवण करण्यासाठी लागणारं वाटण जे ते इकडे करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इकडे सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 3 तिखट मिरच्या घेतल्या आहेत, 2 काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत. त्या मधून चिरून त्याच्या बिया काढून घेतल्या आहेत आणि त्याचे तुकडे करून घेतले आहेत. त्याच्यामध्ये 4 ते 5 आल्याचे तुकडे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 उभा चिरलेला कांदा, 1 टोमॅटो, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे ते घालून घेतलेलं आहे आणि 1 वाटी ओला नारळ तो सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेते, 1 चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि आता हे आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. आणि तुम्ही इकडे पाहू शकता त्या वाटणाचा रंगसुद्धा किती सुंदर असा आलेला आहे. तर आता मी इकडे एका पातेल्यामध्ये तेल घालून घेते. आता ह्यामध्ये आपण हा वाटलेला वाटण जे आहे ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला इकडे परतून घ्यायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता हा रस्सा करण्यासाठी आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण ह्याच्यामध्ये पाणी जे ते घालून घ्यायचं. म्हणजे जेवढ्या प्रमाणात तुम्हाला रस्सा जो पाहिजे त्याचा घट्ट पातळ कसं पाहिजे त्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण जे आहे ते तुम्ही इकडे ॲडजस्ट करू शकता. आता ह्यामध्ये आपण स्वच्छ असे धुतलेले घोळीच्या खाऱ्याचे तुकडेसुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि आता याला आपण व्यवस्थित छानपैकी अशी उकळी अशी येऊन द्यायची आहेत की म्हणजे गोळीच्या खाऱ्याचे तुकडे जे ते व्यवस्थित असे शिजले पाहिजेत. तर तुम्ही इकडे पाहू शकता तिकडे मस्तपैकी इकडे गोळीच्या खाऱ्याच्या कालवणाला इकडे मस्त अशी उकळीसुद्धा आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता याचा रंगसुद्धा खूप छानच आलेला आहे. आणि मला नक्की खात्री आहे की आजची आपली ही रेसिपी पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला जे पाणी सुटलंच असेल तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी जी आहे ती नक्की करून बघा. आणि अगदी मस्तपैकी अगदी झणझणीत असं भंडारी पद्धतीचं गोळीच्या खाऱ्याचं कालवण जे ते बनवून तयारच झालेलं आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही जर Ruchita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you so much for watching my recipe and my video. Bye bye. Thank you.